शिवछत्रपती युवक प्रतिष्ठान यांच्या वतीने विशाल कणसे व त्यांच्या सर्व मित्रमंडळींनी आयोजित केलेली dahihandi उत्सवामध्ये रशियन कलाकार युलिया ठरली सर्व तरुण वर्गाचे आकर्षण. विशेष करून रशियन कलाकार युलिया व विशाल यांनी सादर केलेला रशियन फायर शो हे सर्व फलटणकर तरुणांचे आकर्षण ठरले. हा रशियन फायर शो पाहण्यासाठी फलटण येथील डीएड चौकामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर तरुणांनी गर्दी केल्याचे आढळून आले. या dahihandi उत्सवामध्ये युलिया व विशाल यांनी फायर संबंधी अनेक कसरती करून दाखविल्या. डोळ्याची पारणे फेडणाऱ्या या कसरती प्रामुख्याने फलटणकर यांच्या पसंतीस पडल्या. गोविंदा आला रे आला या गाण्यावर तरुणांनी एकच ठेका धरला होता. तसेच डीजेच्या तालावर बेभान होऊन तरुण तरुणी थिरकत असताना दिसून आली. कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सभापती तथा फलटण कोरेगाव मतदारसंघाचे आमदार दीपक चव्हाण या मान्यवरांच्या शुभहस्ते व्यासपीठावर बांधण्यात आलेली प्रतिकात्मक dahihandi ही श्रीमंत रामराजे यांच्या शुभहस्ते फोडण्यात आली. यावेळी फलटण पंचायत समितीचे माजी सभापती तथा युवकांचे आशास्थान युवा नेते श्रीमंत विश्वजित राजे रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, फलटण नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नितीन भैया भोसले, सातारा जिल्हा ॲमॅच्युअर खो खो संघटनेचे उपाध्यक्ष कृष्णाथ उर्फ दादासाहेब चोरमले, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे यांचे स्वीय सहाय्यक भाऊसाहेब कापसे, उद्योगपती हेमंत बोरावके, फलटण विभागाचे कार्यकारी अभियंता ग्रामोपाध्याय साहेब, सातारा जिल्हा इलेक्ट्रिक असोसिएशनचे अध्यक्ष सुदाम दीक्षित, शिवाजी साळुंखे, अनिल बामणे, विनोद घाडगे, कॉन्ट्रॅक्टर ज्योतिराम दडस, सचिन निंबाळकर, मयूर जठार, धवल बेंद्रे, दिलावर अत्तार, नितीन भगत, देविदास जाधव इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. गोखळी तालुका फलटण येथील जय हनुमान तरुण मंडळाच्या गोविंदांनी एकावर एक असे 6 थर लावत ही dahihandi फोडली. यावेळी एकच जल्लोष करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवछत्रपती प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा विशाल कणसे व त्यांचे सहकारी प्रवीण फडतरे, राजेश्वर शेवाळे, जय रुपनवर, सोहेल शेख यांनी विशेष परिश्रम घेतले.
त्यांना माहिती आहे आणि आज तरुणांना मार्गदर्शन करण्याची ही काही वेळ नाही आहे. आज मुलांना गाणी ऐकायची आहेत, नाचायचं आहे, मला पण ऐकायचं. सामाजिक काही जबाबदाऱ्या असल्यामुळे मला तुमच्याबरोबर जुलियाचा डान्स पाहता येणार नाही, म्हणून मी आपली लवकरच रजा घेतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यास विनंती करतो. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.